नमस्कार श्रोते हो, सर्व राशींच्या वार्षिक भविष्य 2025 या मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत मकर रास वार्षिक भविष्य 2025. सर्व मुद्द्यांनिशी आपण विवेचनपूर्वक ह्या राशीचे भविष्य आज पाहणार आहोत. पहिला मुद्दा आहे करिअर आणि व्यवसाय. वर्ष 2025मध्ये मकर राशीच्या लोकांसाठी करिअर आणि व्यवसायाच्या क्षेत्रात मध्यम स्थिती राहील. तुम्हाला संधी मिळतील, पण त्याचा फायदा उठवण्यासाठी कष्ट आणि धीराची गरज भासेल. पहिल्या तिमाहीत कामाचा ताण वाढू शकतो, त्यामुळे योग्य नियोजन करणे गरजेचे आहे. मध्यम काळात नवीन संधी मिळतील आणि स्थानांतरण किंवा प्रमोशनची शक्यता आहे. व्यापाऱ्यांसाठी वर्ष फायदेशीर ठरू शकते, पण जोखमीचे निर्णय सावधगिरीने घ्या. दुसरा मुद्दा आहे आर्थिक स्थिती. 2025 हे आर्थिक दृष्टिकोनातून स्थिर वर्ष असेल, परंतु अनावश्यक खर्च टाळणे आवश्यक आहे. गुंतवणुकीच्या बाबतीत विचारपूर्वक निर्णय घ्या. वर्षाच्या शेवटच्या महिन्यात काही महत्त्वाचे फायदे होण्याची शक्यता आहे. बचत वाढवण्यासाठी आणि भविष्याच्या गुंतवणुकीसाठी हे वर्ष उपयुक्त ठरेल. तिसरा मुद्दा आहे कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन. कौटुंबिक जीवनामध्ये मध्यम काळात शांती आणि सौहार्द राहील, पण सुरुवातीच्या काळात काही कडवट प्रसंग येऊ शकतात. नातेवाईकांशी संवाद साधताना काळजी घ्या. वैवाहिक जीवनात काही काळापर्यंत गैरसमज होण्याची शक्यता आहे, पण ती समजून घेण्याच्या आणि चर्चा करण्याच्या प्रक्रियेतून दूर होऊ शकतात. जोडीदाराशी सुसंवाद ठेवणे महत्त्वाचे आहे. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत या वर्षात सामान्य स्थिती राहील, मात्र मानसिक तणावामुळे शरीरात थकवा येण्याची शक्यता आहे. व्यायाम, ध्यान आणि योग्य आहारावर भर देणे गरजेचे आहे. पचनसंस्थेशी संबंधित तक्रारी उद्भवू शकतात, त्यामुळे आहारावर लक्ष ठेवा. पाचवा मुद्दा आहे प्रेमसंबंध. प्रेमसंबंधात वर्षाच्या सुरुवातीला काही चढउतार अनुभवास येऊ शकतात. एकमेकांशी समजून घेण्याचा प्रयत्न करा. अनावश्यक वादविवाद टाळल्यास संबंध मजबूत होतील. नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे, पण कोणत्याही निर्णयावर पोहोचण्याआधी विचारपूर्वक निर्णय घ्या. सहावा मुद्दा आहे महिलांसाठी आगामी वर्ष. महिला जातकांसाठी वर्ष 2025मध्ये अनेक नवीन संधी मिळतील. विशेषतः करिअरच्या क्षेत्रात प्रगती दिसून येईल. कौटुंबिक आयुष्यात काही निर्णय घ्यावे लागतील, ज्यासाठी धाडस आणि समजून घेण्याची क्षमता गरजेची आहे. स्वतःच्या आरोग्याकडे मात्र लक्ष देणे महत्त्वाचे राहील. सातवा मुद्दा आहे मकर राशीच्या लोकांसाठी शिक्षण आणि स्पर्धा परीक्षेत यश. विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यासाठी हे वर्ष फायदेशीर ठरू शकते. मेहनतीला यश मिळेल, पण सातत्य आणि एकाग्रता आवश्यक आहे. अभ्यासाच्या वेळेचे योग्य नियोजन केल्यास चांगले परिणाम मिळतील. मकर राशीच्या लोकांनी वर्षभर घ्यायची काळजी. आरोग्याची काळजी घ्या, विशेषतः तणाव कमी करण्यावर भर द्या. आर्थिक निर्णय काळजीपूर्वक घ्या. कुटुंबीय आणि जोडीदारांशी संवाद साधताना संयम ठेवा. अनावश्यक वाद आणि विवाद टाळा. नववा मुद्दा आहे, मकर राशीच्या लोकांनी यावर्षी काय उपासना करायची, उपाय आणि सल्ला. मकर राशीच्या लोकांनी शनीची उपासना करणे विशेष फायदेशीर ठरते, कारण मकर राशीचा स्वामी ग्रह शनी आहे. त्यामुळे शनीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी नियमित उपासना व विशेष उपाय केल्यास जीवनात अडथळे दूर होतात आणि स्थिरता होते. उपासनेचे फायदेशीर उपाय. पहिला मुद्दा, शनिवारचा व्रत. शनिवारी उपवास करणे आणि सात्विक भोजनाचे पालन करणे शुभ मानले जाते. या दिवशी शनीच्या उपासनेने तुमच्यावर शनीची कृपा होते. दुसरा मुद्दा, शनी मंदिरात जाऊन तेल अर्पण करणे. शनिदेवाच्या मंदिरात जाऊन शनीच्या मूर्तीवर तेल अर्पण करणे आणि विशेषतः काळे तिळाचे तेल अर्पण करणे लाभकारी असते. तिसरा मुद्दा, शनी महामंत्राचे पठण. शनीचा महामंत्र ओम शम शनेश्वराय नमः याचा नियमित जप करणे खूप फलदायी मानले जाते. दररोज 108 वेळा जप केल्यास मनाची शांती मिळते आणि जीवनातील तणाव कमी होतो. चौथा मुद्दा, हनुमानाची उपासना. शनिदेव हनुमानजीचे भक्त आहेत, त्यामुळे हनुमान चालीसा पठण करणे आणि मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन पूजा करणे शनीचे दोष दूर करण्यासाठी उपयुक्त असते. पाचवा मुद्दा, दान धर्म. शनिवारी गरिबांना काळे उडीद, काळे कपडे, तिळाचे तेल, लोह किंवा लोखंडाच्या वस्तू आणि जड धातूंचे दान करणे शनिग्रहाच्या शांतीसाठी प्रभावी आहे. सहावा मुद्दा आहे, पिंपळाच्या झाडाची पूजा. शनिवारी पिंपळाच्या झाडाजवळ दीप प्रज्वलित करणे आणि झाडाची पूजा करून प्रदक्षिणा घालणे फायदेशीर ठरते. या उपासना केल्यास शनीची अनुकूलता मिळते आणि जीवनातील समस्यांमध्ये सकारात्मक बदल घडतात. सारांश, अशा पद्धतीने आरोग्याची काळजी घेऊन तणाव नाहीसे करून जर तुम्ही या वर्षाला सामोरे गेला तर हे वर्ष तुम्हाला नक्कीच लाभदायक ठरेल. मकर राशीच्या लोकांना 2025साठी मनपूर्वक शुभेच्छा. आणि अशाच प्रकारे सर्व राशींचे वार्षिक भविष्य 2025चे ऐकण्यासाठी तसेच जीवनात येणाऱ्या अनेक अडीअडचणीवरील उपाय व तोडगे, उपासना व्रत ऐकण्यासाठी माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.